नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे.
महापालिकेची बदनामी होत असल्याचा मुद्दा उपस्थित करत आयुक्तांना दिलं पत्र. मुख्यमंत्र्यांनी निवासस्थानी बोलावून केलं लाडक्या बहिणीचं कौतुक आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. माजिवडा मानपाडा समिती क्षेत्रात प्रभाग उभी राहणाऱ्या अनधिकृत बांधकामांना सहाय्यक आयुक्तांचा आशीर्वाद असल्याच्या तक्रारी आल्याचं सांगत ठाणे लोकसभेचे शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी या सर्व प्रकरणाची चौकशी करण्यासाठी पालिका आयुक्त सौरभ राव यांना लेखी पत्र दिले. अशा प्रकारच्या आरोपांमुळे ठाणे महापालिकेची बदनामी होत असल्याचा मुद्दा उपस्थित करत म्हस्के यांनी पालिका आयुक्तांना पत्र दिले. शहरातील अनधिकृत बांधकामाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा ठाणे महापालिका प्रशासन अडचणीत आले. संपूर्ण ठाणे शहरात आणि विशेष करून खाडीच्या पलीकडे मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामं होत असतानाही प्रशासनाचं त्याकडे सर्रासपणे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. सध्या माजिवडा मानपाड्यात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामं सुरू असून या संदर्भात नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी असल्याचं खासदार म्हस्के यांनी पालिका आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिले. माजिवडा मानपाड्यात सर्वाधिक बांधकाम होत असून या बांधकामांना सहाय्यक आयुक्तांचा आशीर्वाद असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी असून त्यामुळे ठाणे महापालिकेची बदनामी होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. प्रभात समिती क्षेत्रात बिधास्त चाळी ते 7 ते 8 मजल्याच्या इमारती अवघ्या 6 महिन्यात उभ्या राहत आहेत. भूमाफियांनी खाडी आणि महापालिकेची आरक्षित भूखंडही सोडलेले नाहीत. या प्रभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे हात ओले करून अनधिकृत बांधकामं उभी राहत आहेत. त्याचप्रमाणे अनधिकृत फेरीवाल्यांनी देखील रस्ते व्यापलेत. शासनाच्या 1,500च्या मदतीत काय होऊ शकतं अशी शंका उपस्थित करणाऱ्यांना प्रणाली बारड या लाडक्या बहिणीनं चोख उत्तर दिलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मिळालेल्या 1,500 रुपयांच्या भांडवलावर तब्बल 10,000ची कमाई बारड यांनी केली आहे. वर्षा निवासस्थानी बोलवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या लाडक्या बहिणीचं विशेष कौतुक केलंय. काळाचौकी इथं राहणाऱ्या प्रणाली बारड यांनी गणेशोत्सवातील समयसूचकता दाखवून आरतीवेळी वापरात येणाऱ्या हस्तघुंगरांचा व्यवसाय केला. समाज माध्यमावरही त्याची त्यांनी जाहिरात केली. केवळ 1,500च्या भांडवलात त्यांनी मोजक्या दिवसात 10,000 रुपयांची कमाई केली. प्रणाली बारड यांनी शुक्रवारी वर्षा निवासस्थानी येऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. यावेळेला त्यांच्यासोबत सहकारी साईराज परब हे देखील होते. बारड यावेळेला म्हणाल्या की मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः माझ्याजवळील घुंगरू विकत घेऊन माझं मनोबल वाढवलंय. लाडक्या बहिणींना माझं सांगणं आहे की मिळालेल्या पैशाचा सदुपयोग करून आपली मिळकत वाढवता येऊ शकते. तसंच आपल्यातही कलाकौशल्यांसह समाज माध्यमाची साथ घेतली तर नक्कीच एखादा व्यवसाय यशस्वी होऊ शकतो.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी शासन चांगली पावलं उचलत असून त्यामुळे महिलांना आधार मिळालाय. यावेळेला मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रणालीनं दाखवलेल्या कष्टाचं आणि समयसूचकतेचं तोंड भरून कौतुक केलं. महिलांनी अशाच प्रकारे शासनानं दिलेल्या मदतीचा सदुपयोग करून एखादा छोटा व्यवसाय सुरू करण्यासाठी केला तर अनेक महिलांचं आयुष्य बदलू शकेल, असं मत त्यांनी यावेळेला व्यक्त केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी योजना महायुती सरकारची अत्यंत महत्वाकांक्षी योजना ठरली आहे. या योजनेतून लाडक्या बहिणींना मिळालेल्या पैशातून अनेक महिलांना घरगुती अडचणी सोडवण्यास मदत होतीये. तसंच कित्येक महिलांनी आपलं छोटं छोटं भांडवल तयार करून संसाराला हातभार लावणाऱ्या घरगुती व्यवसायाचीही मुहूर्तमेढ रोवली असल्याचं दिसून येत आहे. काही जण असं म्हणत होते की 1500 रुपयात नक्की काय होऊ शकतं? त्याचं उत्तर प्रणाली बारड या लाडक्या बहिणीनं दिलं असल्याचं मत यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलं. महायुती सरकारनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलाय. कांद्यावरील निर्यात शुल्क 40 टक्क्यांवरून 20 टक्क्यांवर कमी करण्यात आले. केंद्र सरकारनं कांद्यावरील किमान निर्यात मूल्य $550 प्रतिटन हटवण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे कांदा उत्पादकांना थेट फायदा होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारकडे निर्यात शुल्क कमी करण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्यांच्या या पुढाकारामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. शेतकरी वर्गात या निर्णयामुळे आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.
मैं भारत सरकार का बहुत अभिनंदन करता हूं और धन्यवाद भी देता हूं कि भारत सरकार ने जो तेल आयात होता है उसके ऊपर कच्चे तेल पर 20% और रिफाइंड पर 12.5 से 32.5% बढ़ाकर इंपोर्ट ड्यूटी लगाई है. इसके कारण सोयाबीन के जो हमारे किसान हैं वो सीधे लाभान्वित होने वाले हैं और बड़े पैमाने पर सोयाबीन का जो भाव है वो किसानों को बढ़कर मिलने वाला है. साथ साथ हमारे केंद्र सरकार ने दूसरा जो निर्णय लिया है, प्याज पर मिनिमम एक्सपोर्ट प्राइस समाप्त कर दी है और एक्सपोर्ट ड्यूटी 40 से 20 तक उन्होंने लाई है. इसके कारण प्याज का किसान भी बड़े पैमाने पर लाभान्वित होगा. और साथ में जो बासमती राइस है उस बासमती राइस को भी एक्सपोर्ट की परमिशन तो थी ही, लेकिन उस पर एक्सपोर्ट ड्यूटी थी, उसको जीरो कर दिया है. इसलिए हमारा जो धान का किसान है उसको भी इसमें बड़ा फायदा मिलने वाला है. कुल मिलाकर किसानों को एक बहुत बड़ी सौगात हमारे प्रधानमंत्री जी ने दी है.
शिवसेना शिंदे गटाचे नेते नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांवर जोरदार हल्ला चढवलाय. त्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचा वापर करून राजकीय आरोप करणाऱ्या संजय राऊत यांना चांगलंच धारेवर धरलंय. म्हस्के यांनी सांगितलं की राऊतांनी दिघे साहेबांचा तिरस्कार करण्याची आणि त्यांच्याविरोधात षडयंत्र रचण्याची पद्धत आजपासून नाही तर अनेक वर्षांपासून सुरू केली आहे. म्हस्के यांच्या मते खोपकर हत्याकांडानंतर संजय राऊतांनी लिहिलेल्या लेखामुळे आनंद दिघे यांच्यावर टाडा अंतर्गत कारवाई झाली होती, ज्यामुळे दिघे साहेबांना तुरुंगात जाऊन हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. त्यांनी या घटनेसाठी संजय राऊत यांना जबाबदार धरले. शिवाय बाळासाहेब ठाकरे यांच्यासमोरही दिघे साहेबांविरोधात अपप्रचार करणारे राऊत आणि त्यांचे सहकारी त्यांना राजकारणातून संपवण्याचा कट रचत होते, असंही म्हस्के म्हणाले. त्यांनी शिवसेनेतील काही नेत्यांवरही आरोप करत सांगितलं की या मंडळींनी काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाला आनंद दिघे साहेबांचं नाव देण्याचा ठराव रोखून धरला होता. नरेश म्हस्के यांनी स्पष्ट केलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणात योग्य पावलं उचलली आहेत, त्यामुळे या प्रकरणाला कुणीही महत्त्व देत नाही.
ठेवले जातात अशा पद्धतीचा आरोप जर संजय राऊत करत असतील तर धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा ते अपमान करतायत. आणि हा दिघे साहेब द्वेष्टा माणूस आहे. दिघे साहेबांचा कायम या माणसांनी तिरस्कार केलेला आहे, कायम दिघे साहेबांना यांनी विरोध केलेला आहे. खोपकर हत्याकांडानंतर यांनी जो लोकप्रभेमध्ये लेख लिहिला त्याच्यामध्ये काही गोष्टी लिहिल्या आणि यामुळे दिघे साहेबांना टाळा लागलेला आहे. दिघे साहेबांना हाल अपेष्टा तुरुंगात जाऊन ज्या सहन कराव्या लागलेल्या आहेत ते केवळ त्याला जबाबदार संजय राऊत आहेत. कायम बाळासाहेबांकडे दिघे साहेबांचा तिरस्कार करणे, त्यांच्याविषयी चुकीचं सांगणे आणि या सर्व मंडळींनी कंपनी एकत्र येऊन दिघे साहेबांना राजकारणामधून संपवण्याची यांनी सुपारी घेतली होती आणि त्यामुळे दिघे साहेब व्यथित सुद्धा झाले होते. त्यांनी आम्हाला दिघे साहेब शिकवण्याचा प्रयत्न करू नये.
गणेशोत्सवाची परंपरा राबवणाऱ्या ठाणे महापालिकेच्या वतीनं निर्माल्य व्यवस्थापनातही आघाडी घेतली आहे. 1.5 दिवसांच्या गणरायाच्या विसर्जनाच्या वेळेला 12 टन तर गौरीसह गणपती विसर्जनाच्या वेळेला 13 टन असं एकूण जमा झालेलं 25 टन निर्माल्याचं खत बनवलं जाणार आहे. गणपती बाप्पा मोरया, पर्यावरणाचा वारसा जपूया असा संदेश देत ठाणे महापालिका आणि सामाजिक संस्थेच्या उपक्रमाला भक्तांनी चांगलाच प्रतिसाद दिलाय. शहरातील 15 कृत्रिम तलाव आणि 9 विसर्जन घाटांवर दरवर्षी सफाई सेवक आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून गणेश भक्तांकडून निर्माल्य आणि सजावटीचं साहित्य संकलित केलं जातं. 1.5 दिवसाच्या गणेश मूर्ती विसर्जनावेळेला सुमारे 12 टन निर्माल्य संकलन झालं होतं, तर 6 दिवसांच्या गणेश मूर्ती आणि गौरी मूर्ती विसर्जनादरम्यान सुमारे 13 टन निर्माल्य संकलित झालं. या निर्माल्यावर प्रक्रिया करून त्याचं सेंद्रिय खत तयार केलं जाणार आहे. विसर्जन घाटावर तैनात करण्यात आलेल्या वाहनांमध्ये या निर्माल्याचं जैविक आणि अजैविक असं वर्गीकरण केलं जातं.
वर्गीकृत कचरा स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून संयुक्तपणे कचरा व्यवस्थापनावर पाठवला जातो. यात जैविक कचऱ्यातून खतनिर्मिती केली जाते, तर अजैविक कचऱ्यात असलेल्या प्लास्टिक, कागद, काच इत्यादींसारखे घटक देखील प्रकल्पातील पुनर्निर्माणामध्ये शास्त्रोक्त विल्हेवाटीसाठी पाठवले जातात. लाडक्या गणरायाच्या पूजेप्रसंगी वाहिलेले फुलं, हार तसंच बेल, शमी, दुर्वा, रुई इत्यादी पवित्र वनस्पती तसंच अन्य पूजा सामुग्री दुसऱ्या दिवशी निर्माल्य होते. या निर्माल्याचं तलावात किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन करण्याची पारंपरिक पद्धत असली तरी जलप्रदूषण टाळण्यासाठी हे निर्माल्य संकलित करून त्याचं रूपांतर खतामध्ये केलं जाणार असल्याचं सांगण्यात आलं. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणावर दिलेल्या वक्तव्यावर शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. ठाण्याच्या कोटनाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आयोजित करण्यात आलेल्या निषेध आंदोलनात राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून आणि नंतर त्याचं दहन करून आपला रोष व्यक्त करण्यात आला. या घटनेनंतर जोरदार घोषणाबाजी करत शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या विधानाचा निषेध नोंदवलाय. शिवसेना शिंदे गटाच्या महिला नेत्यांनी असं सांगितलं की राहुल गांधी यांनी आरक्षणासारख्या गंभीर मुद्द्यावर बेताल वक्तव्य करून देशातील आरक्षण समर्थक जनतेच्या भावना दुखावल्यात. अशा वक्तव्यामुळे समाजात संभ्रम निर्माण होऊ शकतो आणि हा काँग्रेसच्या नेतृत्वाचा असंवेदनशीलतेचा नमुना असल्याचं म्हटलं आहे. शिवसेना शिंदे गटाच्या या आंदोलनाला जनतेचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे. त्यांच्या मते राहुल गांधींनी आपलं वक्तव्य मागं घेऊन माफी मागावी, अन्यथा त्यांच्या विरोधात यापुढे आंदोलन करण्यात येईल. या घटनेमुळे राजकीय वातावरण तापलं असून पुढील राजकीय हालचालींकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय.
राहुल गांधी नेहमी परदेशात जाऊन आपल्या देशाचा अपमान करतात आणि हा राष्ट्रद्रोह आहे, म्हणून त्याच्यावर राष्ट्रद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कडक कारवाई झाली पाहिजे. आणि पुन्हा जर त्यांनी तेच तेच कृत्य केलं तर आम्ही शिवसैनिक त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही आणि आमच्या शिवसेना स्टाईलनी त्यांना दाखवून देऊ की शिवसैनिक काय असतो. म्हणून राहुल गांधी, तुम्ही आता ह्या देशाचा अपमान परत परदेशात करू शकत नाही, लक्षात ठेवा.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
महापालिकेची बदनामी होत असल्याचा मुद्दा उपस्थित करत आयुक्तांना दिलं पत्र. मुख्यमंत्र्यांनी निवासस्थानी बोलावून केलं लाडक्या बहिणीचं कौतुक आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, सायले आदर्शनगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.